हा, ये माल भारी, माल भारी, माल भारी, माल भारी, माल भारी, माल भारी.
खरं नाही.
बरोबर करो, बरोबर करो, बरोबर करो.
बावीसशे रुपये बावीस. तर मित्र, हा मोठा खलिपाचा हा निलाव होता. या ठिकाणी बावीसशे रुपयाचा रेट भेटलाय. बघा हा कांदा कसा आहे, सगळा नारळासारखा आहे, एकदम मोठा कांदा आहे. बावीसशे रुपयाने गेलेला आहे आज सोलापूर बाजार समितीमध्ये. तर मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक असून आज आपण मोठा खलिपाचा जो निलाव आहे,
आपण शेत माझा निघाला नाही.
माहीत नाही मोबाईल नंबर.
हा, नाही नाही, तुम्हाला दाखवाय सांगायचं ते सांगा.
होय, किती आहे यांचा मोबाईल नंबर?
मगा मगा सांगा मोबाईल नंबर मगा सांगायचं.
पोराचा
हा
मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सांगा ते.
हा
हां, तो यांनी बोलले की तुम्ही बोलायचं.
हा
शहात्तर सहासष्ट.
थांबा थांबा, शहात्तर म्हणलं की तुम्ही शहात्तर म्हणायचं.
शहात्तर.
थांबा की थांबा. आज एकूण किती बॅग आणल्या होत्या?
आज एकशे सहा पाकिट आणले.
बर, त्यामध्ये एक नंबरची किती पाकिट होती?
एका एकोणसत्तर एकोणसत्तर पाकिट होत.
बर, त्याला काय रेट भेटला?
त्याला बावीसशे रुपये रेट बसला.
दोन नंबरला,
दोन नंबरला साडे अठराशे रुपये, तीन नंबर साडे सतराशे रुपये, चार नंबर आलाच नाही.
तीन नंबर, चार नंबर, म्हणजे तीन निवडी केलेल्या आहे त्या.
ह्या हा, तीन निवडे ह्या कांद्यात होते.
बर, हा वाण कुठला आहे?
आणि पुरसुंगे, गारवा पुरसुंगे, डबल पत्ती.
फुरसुंगे, म्हणजे डबल पत्ती. बर, या कांद्याची लागण कधी केलेली होती तुम्ही?
हे ऑक्टोबरच्या पंधरा सहा सात तारखेला केलेले होते.
ऑक्टोबरच्या सहा सात तारखेला.
सात आठ दहा पासून पुढं चाले हे लागण.
म्हणजे रोप टाकलं होतं का डायरेक्ट लागणच केली होती त्यावेळेला?
रोप नाही, रोप टाकून लागण केलेले.
नाही नाही, ऑक्टोबरमध्ये लागण केली.
पंधरा तारखेला रोप टाकलेलं होते ऑक्टोबरच्या पंधरा लागण केली.
कुठल्या ऑक्टोबरला? मग तिथून पुढं तुम्ही एक सव्वा महिन्यानं लागण केली.
नाही, पन्नास दिवसात लागण होऊ शकते.
हां, त्याला सव्वा महिने.
हा बरं. हा,
क- लागण कशी बेडवर केली का बोधावर, ड्रेपवर?
ब्लेडवर केली, बोधावर, ड्रिपवर ड्रिपवर. हा,
बर, एकरी काय ॲव्हरेज बसलंय या कांद्याला तुम्हाला?
ह्या कांद्याला एकरे चारशे पाकिट बसले एकरी.
चारशे पाकिट.
हा, चारशे पाकिट.
बर, आणि मग खर्च काय आहे तुमचा?
हा, खर्च बघा आता लागणीपासनं होतो याचा खर्च, औषधाचा बेसळ डोस समज म्हणजे फवारण्या हे करणं, बायाचं लागण, ते दोन राहण्यात करायचा एक दोन एक लाखापर्यंत जातोय.
रान नीट करायचा, बियाचा खर्च एकरी एकरी दोन लाख रुपये खर्च.
हा, एकरी. हा, संपूर्ण खर्च, लागणीचा कापणीचा सगळा खर्च.
हा, मग आता तुम्हाला चारशे बॅगा निघणार आहेत, बरोबर आहे?
हो हा हो.
आज एकूण जो कांदा केलेला आहे तो किती एकर आहे तुमचा?
हे बहात्तर गुंठ रान आहे.
बहात्तर गुंठा. बहात बहात हा, मग त्याच्यामध्ये झाला का काढून तो?
हा, आता चालू काढायला आहे ते. नाही चालू, आज पहिली खेप आहे.
हा, किती किती?
आज आता ही एकशे सहा पाकेटची आलेली
हा, मग अजून किती निघतील
आणि कमीत कमी चारशे साडेचारशे पाकेट निघेल.
एकाहत्तर गुंठ्यामध्ये?
हा, एकाहत्तर गुंठ्यात आणि साडेचारशे आलेल्या सुद्धा म्हणजे पाचशेच्या साडेपाचशेच्या आसपास चालेल.
मग पाचशे बॅग आहे ते, बरोबर आहे.
हा लाईट
आता तुम्हाला सरासरी तुमच्या दोन लाख खर्च झाला म्हणताय, सर्वसाधारण एकाहत्तर गुंठ्यामध्ये किती गोण्या निघते त्या?
हा पाचशे साडेपाचशे धरली साधारण.
पाचशे.
आता काढल्याशिवाय कळू शकत.
हा, आणि एक गोणी सरासरी किती भाव मिळेल वाटते तुम्हाला?
हे अशी रेट गेले तर दोन हजार बावीसशे रुपये गेले तरी अकराशे रुपयाला पिशवी पडू शकते.
सरासरी आपण जर एक आठशे रुपयाला म्हणलं, एक बॅग कितीला बसेल?
सरासरी दोन हजारानं बसू शकते.
एक आठशे रुपयाला पकडून चालू आपण सरासरी.
हजार धर धरून चालाय नऊशे पाचशे बॅगाच बघा किती ते
हा, मग पाचशे बॅग आज गेली चार लाख रुपये झाले, म्हणजे दोन लाख रुपये तुम्हाला तरी पण राहतात.
चार लाख रुपये राहते. होय.
बऱ्याच शेतकऱ्यांना सध्या ॲव्हरेज पडत नाही म्हणून शेतकरी ओरड करतात.
हा, पण त्याला जरा झटल्याशिवाय शेतीत शेणखत घालणं, दोष याच्यावर वेळ पडणं हे गरजेचं काम आहे.
सध्या ब बहुतांश शेतकरी शेती परवडत नाही, कांद्यामध्ये आता दर पडलेत, शेती परवडत नाही म्हणतात, त्यावर आपण काय सांगाल?
आता त्याच्यावर काय म्हणजे निसर्गाची आपत्ती झाल्यावर नंतर परवडत नाही कांदा.
हा,
निसर्गानं तर जरा जास्त पाऊस काळ झाला तरी
नाही, ह्या रेटमध्ये सतरा अठराशे रेटमध्ये कांदा परवडत नाही म्हणते शेतकरी.
सतरा अठराशे खर्च जरा वाढला जातो ना, पैसे राहत नाहीत. मग मकाचे पैसे एक लाख रुपये होऊ शकते एकरी, असं होतंय ना.
हा,
मग कांदा कापणे आहे, चिरणे आहे, ह्यामुळे परवडत नाही.
मग कांद्याला म्हणजे किमान किती ख दर मिळाला पाहिजे असं वाटतं?
कमीत कमी पंचवीसशे सव्वीसशे रुपयाच्या पुंड कांदा परवडा शेतकरी हातात जरा थोडं पैसे राहतात.
हा, तुम्ही पावसाळी कांदा केला होता का?
पावसाळी कांदाच करत नाही मी.
पावसाळी कांदा करत नाही.
नाही, खंडाळी भागातले आम्ही कोणच करू शकत नाही.
हा, फक्त उन्हाळी कांदा. काय कारण आहे उन्हाळ्यातच का कांदा करताय?
नासधूस होत नाही, नासत नाही कांदा, रोगराई कमी होतंय, आवरेज जास्त भावात इथे रेट पडलं तरी जरा थोडं टिकून राहते रेट ना.
आणि रोगराई कमी येते, आवरेज जास्त बसतंय. हा हा, म्हणजे हाय रेट जरी आणि आवरेज जास्त काढलं तर नक्कीच तुमचे घातलेले पैसे दुप्पट होते.
हिवाळ्यात निवाळ्यात चाललं लेवल धरतंय ना, दुप्पट होते, एवढं होतं चार महिन्या कालावधी.
हा, बाकी अजून शेतामध्ये काय काय आहे?
काय द्राक्षी बाग आहे.
बर, मग मोठं शेतकरी आहे तुम्ही.
हा होय, आपलं चालू आहे, छोट्यातनं मोठं व्हायला चालू आहे.
मग इतकं द्राक्षासारखी मोठी मोठी पिकं घेताय चांगली, मग तुम्ही असं कांद्याकडे का वळाला मग?
होय, द्राक्षी बी आहे. होय, कांदा बी करावा असं एकाच एका पिका मागं एखादा द्राक्षीचं बाजार तर घसरलं बेदाण्याचं, तर ह्यातलं ते चार पैसे त्यातलं ह्यात त्यातलं ह्यात शेतकऱ्याचं काय हो.
हा हा, बर, किती एकर आहे द्राक्षे?
द्राक्ष आहे तीन एकर आहे.
बर, किती वर्षाकाठी किती उत्पन्न भेटते?
होय, वर्षाकाठी खर्च त्याचा मोठा खर्च, ते सांगितलं तर काय खरं नाही बघा. त्याच्या आता यंदा रेट वाढलं म्हणून काय झालं, गेल्या वर्षी एकशे वीसांना तीसांना माला दिलेले ते यंदा दोनशे ऐंशी सत्तर रुपये बाजार राहतं.
हा,
लोणचं.
तरी पण गेले अ, अगोदर अ, जवळ द्राक्षाच्या शेतीला फटका बसला होता.
हा फटका दहा बा- बारा वर्षातनं यंदाच आम्हाला बाजार मिळालेला आहे.
हां
नाही तर बारा वर्ष काय नाही, एकशे वीस तीस रुपयाचं बाजार होतं.
हां
मग आजपर्यंत शेतकरी कोलमडलाय द्राक्षी हे उत्पन्नातनं, कांदे उत्पन्नातनं शेतकऱ्याला परवडलं जायना, शे बागा काढून टाकल्या.
हां हं. हां हां यावर्षी द्राक्षाच्या शेतीमध्ये तुम्हाला पडतळ लागली म्हणा.
हो हो, जरा पडतळ लागले. चौदा वर्षात नाही यंदा पडतळ लागले.
हां तर
एक मी अडीच एकर बाग काढलेले आहे, दोन एकर दोन एकर सॉरी दोन एकर.
बर बर महत्वाचं अ, अ, कांद्याबद्दल आणखी तुम्ही काय सांगू शकताय? यावर्षी कांद्यावर काय रोगराई आली होती का तुमच्या?
हो, भरपूर रोग राहिलं, फवारणी केले त्या मुलांना.
काय रोग आले होते?
रोग लाल कोळी येणं, करपा येणं,
हां हां यावर काय काय उपाययोजना केल्या तुम्ही?
काय ते मुलाला माहित आहे बघा. मुलगा करपा रोगाला फवारण्याचं कॉपर म्हणा, ब्लू कॉपर, हा मॅनेजमेंट आपलं पोराकडं आहे ते फवारणीचं.
बर बर म्हणजे मुलगा सगळं शेतीचं मॅनेजमेंट करतोय. अं, किती मुलं आहे ते तुम्हाला?
एकटाच मुलगा आहे.
बरं, तो पण शेती करतोय.
हा, तो पैसे तेच करतो.
बर, किती एकर क्षेत्र आहे?
हो, मग साडेपाच एकर क्षेत्र आहे.
बर, शेती व्यवसायाबद्दल काय वाटतंय?
शेती व्यवसायात हे बघा, कुठल्यात खाली येईल, कुठल्यात वर जाईल.
हां
शेती ही एक म्हणजे एक शेतकऱ्या माग एखाद्या निसर्गानं साथ नाही दिली तर कोलमडल्या जातोय शेतकरी.
हां हां नाही नाही म्हणजे बऱ्याच म्हणजे नोकरी बरी का शेती बरी?
हे बघा, नोकरीला नोकरी कशी आहे, घरी बसून जर पगारवाल्याला हे जर थोडं कुटुंब सुखी राहू शकतंय, तर शेतकऱ्याला काय, घरचे बायका मुलं समते हे काबाड कष्ट करते, एखादा नाहीच काय आलं तरी समजायची नाराजही पत्करावं लागते.
हम्म.
त्याला आम्ही सामोरे बी जाऊ शकतोय.
हां
मग चार पैसे ज्या काळात होते ते त्या टायमाला शेतकरी खुश राहतोय, पण पुन्हा आणि घालायचं जायचं पैसे शेतकऱ्याला, त्याला पुढं घालायचं जायचं.
हां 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 म्हणजे
म्हणजे कसं खर्चच राहायचा, बँकेत काय पडत नाही, एखादं पडतंय तर कर्ज कर्ज माफी होत नाही, काय होत नाही, अशी भानगडी होते ते.
हम्म. बरं, केंद्र सरकारनं आता आगामी एक एप्रिलपासनं
हा,
निर्यात शुल्क हटवलंय, त्यामुळं आगामी काळात दर वाढतील असं शेतकऱ्यांना वाटतंय.
आठवलं वाटतंय, म्हणून आम्ही तटवट तटवट कांदा आणलाय.
तर तुम्ही कांदा म्हणजे थांबवणार आहे का एक तारखेनंतर आणताय आता?
आता एक तारखेपर्यंत येऊ शकतोय ना कांदा.
हां, आता पुढली खेप एक एप्रिलच्या पुढेच येते.
हा, एक एप्रिलच्या पुढं माझ्या अनेक बघा चारशे पाकिटच्या आसपास चालेल.
हा
चारशे आता आलेलं समय चारशे साडेचारशे पाकिट चालेल.
हा
होय.
तर मित्र तर शेतकरी मित्र हे होते अरुण शेळके, मुक्काम कोन्हेरी, मोहोळ तालुका, जिल्हा सोलापूर.
अरुण प्रल्हाद शेळके, कोन्हेरी, मोहोळ तालुका, जिल्हा सोलापूर,
त्यांना आज सोलापूर बाजार समितीमध्ये सर्वाधिक बावीसशे रुपयाचा दर मिळालेला आहे.
मिळालेला.
त्यामुळं ते आज खुश झालेले असून बहुतांश शेतकऱ्यांना दर भेटला नाही, मात्र यांचा कांदा देखील <laughs>
हा, मी एकटाच खुश होऊन का उपयोग आहे? बारा शेतकरी सुद्धा तिथं नाराज होणार.
हा, तर मग काय सरकारला तुम्ही काय मग आव्हान करा?
आम्हाला आता श- निर्यात शुल्क कमी केलंय, काय चार पैसे वाढतील असं सरकारकडून अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
तर तुमची ही अपेक्षा अ, पूर्ण हो आगामी अ, काळामध्ये अ, अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.
धन्यवाद देतो. धन्यवाद.
नमस्कार.